ಇನ್ನ ಕೈಯಾಗ ಒಂದು ಐತ್ಲೆ, ಭಾಳ ಗಡಬಡಿ ಮಾಡ್ಕತ್ರಿ. मरायला सवड काढायला लागत नाही, परंतु आज अशा वीतराग सर्वज्ञ भगवंतांच्या अभिषेकला या, पूजनला या म्हणलं तर लोक आपली गाराणी सांगतात की शेताकडे जायचं आहे, दुकानला जायचं आहे, अमुक काम आहे, तमुक काम आहे. पण आवड असेल तर सवड निश्चित निघते. तर चक्रवर्तींच्या डोळ्यामध्ये ज्या वेळेला अश्रू आले, लोक त्यांना विचारतात की हे नरेंद्र, हे चक्रवर्ती, हे नरनाथ, आज भगवंतांनी भवसमुद्राचा विच्छेद करून पैल तीरावरती मुक्तीच्या किनाऱ्यावरती पोहोचलेले आहेत, मुक्तीच्या तटावरती पोहोचलेले आहेत, अनंत शाश्वत अतिंद्रिय सुखाचे धनी झालेले आहेत. त्याचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी देवलोक आलेले असताना तुमच्या डोळ्यातून अश्रू? त्यावेळेला ते म्हणतात की हे दुःखाचे अश्रू नाही आहेत, आमच्याच समान मनुष्य व्यतीत असणारे, सौभाग्यानं आमचेच पिता असणारे आज आमचे प्रभू आदिनाथ भगवान या संसारातून मुक्त झाले, हा आनंद आहे म्हणून एका डोळ्यात अश्रू आहे. पण दुसऱ्या डोळ्यात अश्रू एवढ्यासाठी आहे की आता मला जोपर्यंत हयात मी आहे तोपर्यंत त्यांची दिव्यध्वनी ऐकायला मिळणार नाही, याचं दुःख आहे, म्हणून दुसऱ्या डोळ्यात दुःखाचे अश्रू आहेत. जे खऱ्या अर्थानं धर्मानुरागी असतात त्यांचं जीवन या प्रकारचं असतं. आपण धर्म समजून घेऊ. 50-50 वर्षांचं जीवन, शेती, वाडी, मकान, दुकान, कमाना जमाना, पैसे गोळा करणे, ठेवणे, यातच आज जीवनाची सार्थकता माणूस समजतो आहे, परंतु याच्यामध्ये जीवनाची सार्थकता नाही आहे. तीर्थंकरांचा जन्म केव्हा होतो, का होतो, कशासाठी होतो? ज्याप्रमाणे धर्तीवरती गहन अंधकार, सघन अंधकार सगळीकडे व्याप्त झाल्यानंतर लोकांना दिशा समजत नसतात, मार्ग सापडत नसतो, ध्येय कळत नसतं आणि सगळीकडे त्राहिमाम त्राहिमामची परिस्थिती व्यापलेली असताना त्या संपूर्ण सृष्टीला आपल्या प्रकाशानं उजळून सोडण्यासाठी प्रभातीला प्राची दिशेला सूर्योदय होतो. त्याच प्रकारे विश्वामध्ये सर्वत्र मिथ्यात्वाचा घोंगवणारा वादळवारा, अज्ञानाचा भयंकर अंधकार, कषायांचा झंझावात आणि असंयमाचा उद्रेक होत असताना, अधर्माचा विप्लव माजलेला असताना धर्मसूर्याच्या माध्यमातून, धर्मसूर्याच्या रूपामध्ये तीर्थंकरांचा जन्म होत असतो. उद्या आपल्याला तो जन्मोत्सव पाहायला मिळणार आहे. आपण सर्वांनी तो उत्सव पाहून आपले डोळे सार्थक करून घ्यायचे आहेत आणि सर्वांनी त्या धर्म सोहळ्यामध्ये सामील व्हायचं आहे. येणार का नाही? सगळेजण या, सगळेजण येऊन तो सोहळा पाहूया. मीही येतो, तुम्ही या, महाराज तर आहेतच. तर या सगळ्या सोहळ्याच्या माध्यमातून आपण सर्वांनी आपला पुण्यकोश भरून घेऊया. बघा, हे जीवन फार दुर्लभतेनं, दुर्मिळतेनं मिळालेलं आहे, याची चर्चा आपण करतो आहोत. पुण्योदयानं आत्ता आपल्याला हा मनुष्य पर्याय मिळालेला आहे, त्याची चर्चा करत असताना द्वादश अनुप्रेक्षेमध्ये एका ठिकाणी सांगितलं, दुर्लभ नरतनु असे तयाहुनी अति दुर्लभ जिनधर्म. दुर्लभ नरतनु, नर म्हणजे मनुष्य, तनु म्हणजे शरीर, हा मनुष्य देह, ही मनुष्य पर्याय मिळणं अत्यंत दुर्लभ आहे. आचार्यांनी शास्त्रामध्ये सांगितलं की एक मोहरीचा दाना, कसला दाना? साशवी काळ. एक मोहरीचा दाना खवळलेल्या भरतीच्या समुद्राच्या मध्यभागी टाकल्यानंतर तो परत मिळणं शक्य आहे? फार कठीण आहे, जवळजवळ अशक्य आहे. तसं एकदा काही मनुष्य पर्याय सुटली तर पुनश्च प्राप्त होणं अत्यंत दुर्लभ आहे. आणि मनुष्य तर या जगाच्या पाठीवरती अरबो लोक आहेत, पण त्या